NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
करू नका, तुमचं सुद्धा सहकार्य आम्हाला करा. आणि मी सर्व गावकऱ्यांना एक सांगतो की आपण आता 8 ते 10 महिन्यापासून आपण या धुळीचा त्रास या ठिकाणी आपण सहन करतो. आज एक दिवस आपल्या दुकानं बंद राहिल्या तरी चालेल, आपल्याला मरण्यापेक्षा जगायचंय, यासाठी एक दिवस आपण दुकानं बंद जरी ठेवल्या तरी हरकत नाही. पण सर्वांना माझी विनंती आहे, बऱ्याच जणांना वाटतं रस्ता रोको काय असतो, रस्ता रोको 10 मिनिटं करायचा, फोटो सेशन करायचं, त्याला पेपरबाजी करायची, उठायचं. पण आपला रस्ता रोको पेपरबाजी फोटो सेशनसाठी नाही, आपला रस्ता रोको हा काम करण्यासाठी. त्यांना विनंती केली की आमच्या रोडचं काय, तर रोडची परिस्थिती अशी, जो शेठी म्हणून कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी होता, कारण की आपल्या पैठणपासून ज्याचे 2 कॉन्ट्रॅक्टर होते, त्या शेठी कॉन्ट्रॅक्टरनी शेपटा फाटा ते निलजगाव फाटा हा रस्ता त्या ठिकाणी त्यांनी मी करणार नाही असं त्या ठिकाणी लिहून दिलं. आणि यांची पुढची प्रोसेस या ठिकाणी यांची मार्चपर्यंत ह्या रोडला ते हात लावणार नाही अशी त्यांची भूमिका आहे. त्याच्यानंतर त्याचं इन्स्ट्रुमेंट होईल, त्याचं टेंडर होईल, त्याची प्रशासकीय मान्यता म्हणजे दिवाळी दसऱ्याच्या नंतर या कामाला हात लागेल. तोपर्यंत आपण बिडकीनकरांनी, चितेगावकरांनी या ठिकाणी मरायचं का, हा आपल्यासाठी खूप मोठा प्रश्न आहे. मी सर्वांना एक विनंती करतो की काल आपण ज्यावेळेस या सर्वांना आपण लिगली परमिशन यांच्याकडनं आपण घेतलेली आहे, लिगली आपण रस्ता रोको या ठिकाणी केलेला आहे, त्यांना आपण सगळं पत्र त्या ठिकाणी पाठवलं. NHAI काल की तुम्ही उद्याचा रस्ता रोको या ठिकाणी करू नका. मी त्यांना सांगितलं, साहेब रस्ता रोको हा 100% होणार, तुम्हाला आमच्यावर काय करायचं ते तुम्ही करा, मी माझ्या पद्धतीने
येणार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की सर्वांनी बसून घ्या. अगदी निवांत बसा. रोजचा त्रास सहन करण्यापेक्षा आज या ठिकाणी तुम्ही बसलेले कधी तुमच्या फायद्याचं राहील. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की बसून घ्या. अमोल, बसून घ्या ना. सर्वांनी बसा. सर्वांनी कुठल्याही कुठल्या कामाचा येणार सर्व बिडकीन वासियांना हा त्रास आहे. इव्हन लहान मुलं अशी वृद्ध माणसं.
संघर्ष मेश्राम, मी कार्यकारी अभियंता आहे नॅशनल हायवेज ऑथॉरिटी ऑफ इंडियामध्ये. औरंगाबाद ते पैठण रस्त्याचं काम NHAIने घेतलेलं होतं. 44 किलोमीटरचं रस्त्याचं काम होतं. या रस्त्याच्या लगतच 2.5 मीटर पाईपलाईनचं काम पण चालू होतं सोबत सोबतच. या कामात म्हणजे 2.5 मीटरच्या पाईपलाईनच्या कामाचा वेळ होत होता, म्हणून आमच्या रिजनल ऑफिसरनी साईट व्हिजिट घेतली होती मे 2024 मध्ये आणि असे जागा आयडेंटिफाय केले होते ज्यामध्ये पाईपलाईनचं काम बाकी होतं, ते काम डिस्कोप करण्यात आलं होतं NHAIचं, कारण की त्यांचं 2.5 मीटर पाईपलाईनचं काम कधी होणार याची काही शाश्वती नव्हती. आता टाईमलाईन असं काही फिक्स नव्हतं. हा, तर त्याच्यामुळे म्हणजे रस्त्याचं काम कधी करायचं त्याच्यावर काही, कारण की हा रस्ता 30 मीटर ROW available ROW मध्येच करायचा असा शासनाने निर्णय घेतला होता. आता त्याच 30 मीटरमध्ये रस्ता पण करायचा होता, पाईपलाईनचं काम पण करायचं होतं. आता जोपर्यंत ही पाईपलाईन आहे, अशी छोटी पाईपलाईन नव्हती, मोठी पाईपलाईन होती आणि त्यांना 2.5 मीटरचा जरी पाईप टाकायचं असेल तर त्यांना 7 ते 8 मीटर वर्किंग स्पेस लागत होतं. त्याच्यामुळे तो रस्त्याचं काम आणि पाईपलाईनचं काम एका जागी सोबत.
आम्ही 4 दिवसापूर्वी सर्व प्रशासकाला आम्ही पत्राद्वारे सर्वांना निवेदन दिलं, कारण की आपण बिडकीनमध्ये चितेगावमध्ये जे गाव आहे त्या गावामध्ये आपण बघू शकता की या ठिकाणी धुळीचं साम्राज्य, या बिडकीन गाव असेल, चितेगाव गाव असेल, याच्यामध्ये धुळीचं साम्राज्य झालंय. या ठिकाणी शाळा असेल, त्या ठिकाणी वयोवृद्ध असतील, या बस स्टँडवर राहणं हे उभा राहणं हे सुद्धा खूप मोठं मुश्किल झालंय. त्याच्यानंतर या व्यापारी वर्ग असेल, या व्यापारी वर्गाला सुद्धा या धुळीचा खूप मोठा त्रास या ठिकाणी सहन करावा लागतोय. जर एखादी फोर व्हीलर समोर गेली, जर टू व्हीलर त्याच्या पाठीमागे असेल तर तो डोळे उघडून चालू शकत नाही, त्याचे डोळे लावावे लागते, डोळे धूळ जाते, त्याच्यामुळे सुद्धा खूप मोठे अपघात त्या ठिकाणी होत आहे. आम्ही देऊन या ठिकाणी प्रशासकाचा हलगर्जीपणा या ठिकाणी आम्हाला बघायला मिळतोय. 2 तास झाले आम्ही रस्ता रोको या ठिकाणी केला, पण या ठिकाणी जो मेन पदाधिकारी आहे किंवा त्या प्रशासकाचा एखादा अधिकारी या ठिकाणी आलेला नाहीये. या ठिकाणी आम्ही जोपर्यंत येत नाही, जोपर्यंत या रोडचं काम चालू होत नाही, या सर्व गावकऱ्याला घेऊन आम्ही या ठिकाणी ते आंदोलन रस्ता रोको चालू ठेवलाय. जोपर्यंत येत नाही, जोपर्यंत कामाला सुरुवात होत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. काय व्हायचं, केसेस व्हायच्या ते होऊ दे आमच्यावरती, आम्ही ते गावकऱ्यासाठी केस घ्यायला सुद्धा तयार आहे, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही, हे माझी विनंती आहे.
आज या ठिकाणी या रस्त्याच्या कामासाठी आज संपूर्ण गावकऱ्यांनी जे आंदोलन छेडलेले आहे, हे आंदोलन या रस्त्याचं पूर्ण काम सुरू झाल्याशिवाय मागे हटणार नाही. आणि या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला आम्ही अक्षरशः 2-2.5 तासापासून रस्त्यावर बसलेलो आहोत. ट्रॉफिक पूर्ण इथून चितेगावपर्यंत आणि इकडे कवडगावपर्यंत जाम झाले, तर या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला जाग आलेली आहे आणि यांनी आज पूर्ण गावाला वेठीस धरलेलं आहे. अक्षर मी तर त्यांच्यावर आरोप करतो, पूर्ण गावाला जाणून बुजून त्यांनी वेठीस धरलेले आहे.
आज इथे काही समजा अनुचित घटना घडली तर या घटनेला कारणीभूत हा इंगळे ठेकेदार जिम्मेदार राहील. आज मी माझ्यातून हे सांगतो की जिथे काही अनुचित घटना घडली तर त्याला हा इंगळे हा जबाबदार राहील. ही मी त्याला विनंती.
मध्ये जे रस्ता रोको करण्यात आला आहे त्याच्या मागचं सर्वात मोठं कारण म्हणजे बिडकीन गावामध्ये झालेले धुळीचं सर्वात मोठं साम्राज्य. त्या धुळीच्या साम्राज्यामुळे जे काय ग्रामस्थांना इथे जे काही त्रास होत आहेत, धुळीचे त्रास, आजार होत आहेत, सर्दी खोकला, त्या ज्या आजारांचा कोणालाही दक्षता घेत नाही. कुठलाही सरकार असो किंवा कुठला अधिकारी असो, त्यांना कुठलाही आता काही घेणं देणं राहिलं नाही. फक्त त्यांना त्यांचे पैसे भेटतात, त्यांना त्यांचे पर्सेंटेज भेटतात, तेवढे त्यांना करून त्यांना त्यांचे फक्त खिसे भरवायचे. जनतेचा कुठलाही त्या मागे कुठलाही चांगलं करावं किंवा काय करावं त्याचा हेतू राहिलेला नाही. फक्त स्वतःचे खिसे गरम करायचे आणि जनतेला वेठीस धरायचं, फक्त एवढंच करतायत, एवढं बोलतो.
चांगल्या पद्धतीने सांगू इच्छितो की या प्रशासनाने नेहमी वारंवार झाले 2 वर्षापासून आम्हाला किती त्रास होतोय याची आम्हाला आहे ना गावकऱ्यांना स्वतः मला सुद्धा माहिती आहे. मी स्वतः एका गाडी खाली जाता जाता वाचलो. या मंगल कार्याच्या समोर पाणी मारलं होतं, पावसाळा चालू, पावसाळा पण नव्हता, पाणी मारलं त्यांनी, पाणी मारल्या आणि त्या गाडी रोडवरती चुकून सुद्धा त्यांनी ना त्याच पद्धतीने ठेवला आणि गाडीला पाणी मारल्यानंतर रोडवरती तर त्या गाड्या स्लिप व्हायला लागला. तर माझी गाडी स्लिप होऊन मी एका हप्त्याला धडकलो आणि येणारा हायवा आहे का तो माझ्या अंगावर जायला आला होता. तर या प्रशासनाने असे किती आमच्या तालुक्यातले जे नागरिक असतील त्यांना ना या मृत्युमुखी पडावं लागलं. आम्हाला एवढं सांगायचं आहे प्रशासनाला की तुम्ही पैसे खा, काय करायचं करा, आम्ही एवढे 7-7 लाख रुपये रोड टॅक्स भरतो, आम्ही गाडी घेतो त्यावेळेस रोड टॅक्स भरल्याशिवाय आम्हाला गाडी भेटत नाही. मग प्रशासन, शासन आणि यांनी ज्यावेळेस आमच्या शासनाकडून वसुली करतात तर यांनी लवकरात लवकर आजच्या आज या बिडकीन असो, या चितेगाव असेल तर काम चालू झालं पाहिजे. नसताय ना आम्ही याच पद्धतीने आंदोलन चालू राहील आणि कायम आमच्या पद्धतीने असेच नवीन नवीन पद्धतीचे आंदोलन, दुसऱ्या काही समस्या असतील आमच्या टोल नाका असेल या गावातला तो सुद्धा यांनी चालू नाही केला तर आम्ही ना या पद्धतीने सांगतो की टोल नाका सुद्धा आम्ही चालू होऊ देणार नाही. याची ना प्रशासनाने दखल घ्यावी.
असा रस्ता रोको गावकऱ्याच्या वतीने करण्यात आलेला आहे. मला या प्रशासनाला सांगायचं आहे, नॅशनल हायवेवाला असेल, त्यानंतर कल्याण टोलवाला असेल, आपण तात्काळ याची दखल घ्यावी. नसता हे शांततेचे आंदोलन याला उग्र स्वरूप लागायला वेळ लागणार नाही. येथे सर्व लोक आमचे गाड्या उभा आहे. आज ही एवढी लांब लांब ही ट्रॅफिक झाली. शांततेच्या मार्गाने तात्काळ तुम्ही एका तासामध्ये या रस्त्याचं काम चालू करावे, अन्यथा या आंदोलनाचं उग्र रूप जे बी इथं हानी होईल याला फक्त आणि फक्त प्रशासन आणि प्रशासक हे दोन्ही जबाबदार असतील. हेच आम्ही या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की तात्काळ तात्काळ या रस्त्याचं काम चालू करावे. जय शिवराय.
बसा. बस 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 बसा. ठेवा खाली आता.
प्रशासक,
आपण या प्रशासनाचे जे मुर्दार प्रशासन आहे, जे झोपी गेलेले किंवा मेलेले प्रशासन आहे, त्याची या ठिकाणी अंत्ययात्रा काढलेली आहे. व आपण या झोपी गेलेल्या प्रशासनाकडून कुठली अपेक्षा न ठेवता आतापर्यंत बिडकीन सारख्या
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.